स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आधुनिक AI तंत्रज्ञानाचा वापर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थेट शेतामध्ये करून एकरी 10 ते 20 टन उत्पादन वाढवण्याबरोबरच जवाहर कारखान्यानं ऊस पाठवणाऱ्या शेतकऱ्यांना FRP एक रकमी देण्याची घोषणा कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी केली. हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळी संस्थापक अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना माजी मंत्री आवाडे बोलत होते. यावेळी निमशिरगाव इथल्या रत्नाप्पाण्णा कुंभार धडक पाणी पुरवठा योजना ही जवाहर कारखान्याच्या वतीनं चालवण्यासाठी घेण्याबाबतचा ठराव करण्यात आला. पुढे बोलताना प्रकाश आवाडे यांनी गतसाली कारखाना लवकर सुरू न झाल्यामुळं ऊस कर्नाटकातल्या कारखान्यांना गेला. परिणामी ऊस क्षेत्र कमी झाल्यानं कारखान्याला नुकसानीचा सामना करावा लागला. काळानुरूप कारखान्याच्या वतीनं शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन अधिकाधिक चांगल्या आणि जास्त प्रमाणात घेता यावं यासाठी कारखान्याच्या वतीनं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि बारामतीच्या KVK या संस्थांच्या माध्यमातून AI तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगल्या योजना राबवण्याचा उद्देश आहे. ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन त्याला जे जे हवं ते कारखान्यानं उपलब्ध करून दिलं. ड्रोनद्वारे औषध फवारणी करण्याचा निर्णय कारखान्यानं घेतला. आता AIच्या माध्यमातून एकरी उत्पादन वाढवण्यासाठी कारखाना कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी नोटीस आणि विषयपत्रिकेचं वाचन केलं. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केलं. आभार व्हाईस चेअरमन बाबासू चौगले यांनी मानले. याप्रसंगी आमदार राहुल आवाडे, स्वप्नील आवाडे, प्रकाश दत्तवाडे, उत्तम आवाडे, संचालक सर्वश्री अण्णासो गोटखिंडे, आदगोंडा पाटील, दादासो सांगावे, सूरज बेडगे, शीतल अमण्णावार, संजय कुमार कोथळी, अभयकुमार कश्मीरे, गौतम इंगळे, सुनील पाटील, प्रकाश पाटील, दरगोंडा पाटील, सुनील नारे, सौ कमल पाटील, वंदना कुंभोजे, प्रशांत कांबळे, सुभाष जाधव यांच्यासह माजी संचालक, विविध मान्यवर आणि सभासद उपस्थित होते. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष कल्लाप्पा नावाडे यांनी आज सभेमध्ये उपस्थितांचं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. वयाच्या 94व्या वर्षीही त्यांची बोलण्याची लकब, इतिहासाचा आढावा आणि इत्थंभूत माहिती यामुळे उपस्थित मन लावून त्यांचं भाषण ऐकत होते. यावेळी दादांनी जुन्या आठवणींना उजाळा देताना कारखान्याच्या उभारणीपासून ते आजपर्यंतच्या कार्याचा आढावा घेतला. कारखान्याच्या उभारणीमुळे झालेला परिसराचा कायापालट, कारखान्याच्या विविध योजना यांची माहिती त्यांनी सांगितली. जिद्द आणि चिकाटीनं केलेलं काम आणि त्याला सर्वांनी दिलेली साथ यामुळं आज जवाहर कारखाना नावारूपाला आल्याचा उल्लेखही त्यांनी केला. त्यांचं मार्गदर्शनपर भाषण संपताच उपस्थितांनी उभं राहून टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं अभिनंदन केलं.